अठ्ठावीस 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 सौ
शेतकरी मित्रांनो, आता आपण आहे अ, कांद्याच्या अ, निलावाच्या प्रसंगी या ठिकाणी अ, आपल्या सर्वांच्यासाठी हा अ, जे दर आहेत ते ते जाणून घेण्यासाठी आपण अ, कांद्याचे जे निलाव आहेत त्या ठिकाणी आलो आहे.
अठ्ठावीस सौ अठ्ठावीस अठ्ठावीस सौ अठ्ठावीस सौ रुपये अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीस सौ रुपये एकोणतीस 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 सौ रुपये एकोणतीस सौ रुपये एकोणतीस सौ रुपये एस एल बी
एकोण एकोणतीसशे रुपयावरून हे व- वक्कल गेलेले आहे.
अठ्ठावीस सौ अठ्ठावीस अठ्ठावीस सौ
अठ्ठावीस एकोणतीसशे तीन हजार एकतीसशेपर्यंतचे दर अ, या ठिकाणी अ, चालू आहेत. अ, जर आपण परिस्थिती बघितली तर आ- एकशे पंचवीस गाड्यांची आवक अ, आज मार्केटला झालेली आहे. एकशे पंचवीस गाड्यामध्ये अ, जो माल येतोय अ, त्या मालाचं जर बघितलं तर आज अ, मोठ्या मालाला अ, आज डिमांड कमी दिसते. अ, तुलनेनं अ, जो मीडियम माल आहे अ, त्या मीडियम मालाची मीडियम मालाची जी अ, मागणी आहे किंवा त्याचा जो उठाव आहे तो मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. अ, म, पूर्ण गुलटी मालसुद्धा तेवीसशे चोवीसशे रुपये अ, दरानं जातोय. अ, सरास दर अ, अ, दो बावीसशे तेवीसशे ते तीन हजार अ, याच्यामध्ये आहेत. अ, थोडासा कलर असेल अ, तर बत्तीसशे बत्तीसशे रुपयाचं मार्केट आज झालेलं आहे. व्यापाऱ्यांशी ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस व्यापाऱ्यांचं म्हणणं असं आहे की हे दर टिकून राहतील. जर समजा पाऊस वाढला तर मात्र अ, चालू होणारे जे कर्नाटकच्या आसपासचे दोन पॉकेट आहेत अ, त्याच्यामधल्या मालाची आवक जर अ, जास्त प्रमाणात नाही झाली किंवा त्याच्यामध्ये जर नुकसान झालं तर निश्चितपणानं अ, हे दर वाढू शकतात. अ, पाऊस जो आहे तो पाऊस कशा पद्धतीनं होतोय त्याच्यावर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये अ, जे दर आहेत अ, त्याचं भविष्य अवलंबून राहणार आहे. सरकारनं पण चाळीस टक्के जे अ, आयात शुल्क निर्यात शुल्क लावलेलं आहे त्या निर्यात शुल्कामुळं खरं तर दर सध्या कमी आहेत, नाहीतर अ, हे जे दर आहेत ते पाच हजार सहा हजार प्लस आपल्याला दिसले असते. परंतु चाळीस टक्के अ, ही अ, निर्यात शुल्क अ, सरकारनं लावलेली असल्यामुळं अ, बाहेर जो माल आहे तो अ, म्हणजे आज मितीला अ, जाण्याचं प्रमाण कमी आहे. मागणी खूप आहे बाहेरून, परंतु निर्यात शुल्क अ, ही मोठी अडचण आहे. त्याच्यामुळं अ, स आता सध्या थोडंसं व्यापारी नाराज आहेत की अ, बाबा अ, हे निर्यात शुल्क कमी व्हायला पाहिजे, अ, तर मोठ्या प्रमाणावर अ, कांद्याचा जो निर्यात आहे ती चालेल. खूप मोठी मागणी कांद्याला बाहेरून आहे, परंतु त्यामुळं अ, मोठे मोठे व्यापारी इथं आहेत. अ, आंध्र अ, प्रदेश असेल किंवा कर्नाटक असेल यातले खूप मोठे मोठे व्यापारी इथं अ, आहेत. खूप मोठ्या अ, प्रमाणावर इथं अ, सौदे होताना दिसत आहेत आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना अ, सध्या म्हणजे म, साधारण मालाला सुद्धा चांगले बाजार मिळत आहेत, दर टिकून आहेत, स्टेबल राहतील. जर अ, आवक नाही वाढली मोठ्या प्रमाणावर अ, तर दर वाढत जातील.
आ- सप्टेंबरमध्ये मात्र अ, हे दर वाढायला सुरुवात होईल. पाऊस कसा राहतो याच्यावर सुद्धा बरंच काही अवलंबून असणार आहे. अ, जर पाऊस वाढला तर निश्चितपणानं कांद्याचे दर हे अ, येणाऱ्या काळामध्ये वाढतील. आतासुद्धा मिडियम मालाला खूप चांगला उठाव इथं बाजारात आहे. एकतीसशे बत्तीसशे रुपयेपर्यंत सौदे इथं अ, होताना दिसत आहेत. मोठ्या मालाला तुलनेनं कमी गिरायक आहे, परंतु मिडियम माल मात्र खूप चांगल्या अ, याच्यामध्ये अ, विकली जात आहेत. हे सगळे अपडेट आपण सहजासहजी अ, टोमॅटो घेऊन मार्केटला आल्यानंतर आपण हे सगळं अपडेट आपल्याला अ, देण्याचा प्रयत्न या ठिकाणी अ, करतोय. आपण अ, बघूया एका स सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे अ, आपण हा बघूया माल. म्हणजे हा माल अ, तीन हजार रुपयानं गेलेला आहे. या मालाची आपण गुणवत्ता बघूया. अशा पद्धतीनं हा माल तुम्हाला दिसतोय. या मालाला तीन हजाराचा दर आज अ, मिळालेला आहे. एकंदरीत एक स्टेबल मार्केट असताना दिसतंय. याच्यामध्ये फार अ, बदल होताना दिसणार नाहीत. येणारी आवक कशी राहते याच्यावर मात्र येणाऱ्या काळातले दर अवलंबून राहतील. धन्यवाद.